रुचिका महिला मंडळ नाशिक रोड व प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या वतीने KN केला शाळेच्या ग्राउंडवर रन फॉर फनचे आयोजन रुचिका महिला मंडळाच्या अध्यक्ष हेमा बुब, माजी अध्यक्ष मधु जाजू, मंडळाचे प्रोजेक्ट टीमच्या सक्रिय सदस्य जयश्री लाहोटी तसेच कल्पना लोया व प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीचे श्री निवास लोया यांच्या मौल्याच्या सहकार्याने उत्साहात संपन्न झाले. नाशिक रोड परिसरातील 19 शाळा व 8 खासगी क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला. एकूण 1700 विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवत 3 किलोमीटर व 5 किलोमीटर अंतरात ही स्पर्धा झाली. उत्कृष्ट नियोजन व टीमवर्कमुळे स्पर्धा अत्यंत यशस्वीरित्या पार पडली. पहिल्या 5 विद्यार्थी व विद्यार्थिनींना पारितोषिक मेडल देऊन गौरवण्यात आले. 4 ग्रुपमध्ये स्पर्धा झाली असून एकूण 50 पुरस्कार देण्यात आले. यावेळी सर्व स्पर्धकांनी रन फॉर फन चा मनमुराद आनंद लुटला.
आप लोग अगर वीडियो वगैरह निकालना बंद नहीं करेंगे, हम फोन्स ले लेंगे आप लोग के. नहीं रहे ये warm up. Jump, jump, jump.
Run for fun बाबत रुचिका महिला मंडळाच्या अध्यक्ष हेमा बुब यांनी माहिती दिली.
प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या वतीने KN केला शाळेच्या ग्राउंडवर रन फॉर फनचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. नाशिक रोड परिसरातील 19 शाळा व खासगी क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला. एकूण 1700 विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदविला. 3 किलोमीटर व 5 किलोमीटरच्या अंतरात ही स्पर्धा झाली. मंडळाच्या अध्यक्षा सौ हेमा बुब व सदस्य कल्पना लोया, पुष्पा राठी, मधु जाजू, सुनीता केला, जयश्री लाहोटी, सीमा कलंत्री, पुष्पा लाहोटी, नितिका मंत्री, आरती भट्टर, सरला भुतडा, राखी लोया, मनीषा भरारिया, सरला कलंत्री, उज्ज्वला राठी यांनी स्पर्धा यशस्वी होण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली. त्यांना प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन श्री श्रीनिवासजी लोया, गायकवाड, धनकर, अजित भालेराव मॅडम, एरंडे मॅडम, रॉय मॅडम यांनी सहकार्य व मार्गदर्शन केले. विजयजी चोरडिया सचिव, उपाध्यक्ष बोराळे सहसचिव, अरविंद क्षीरसागर व सर्व ट्रस्टी उत्कृष्ट नियोजन व टीम वर्कमुळे स्पर्धा अत्यंत यशस्वी झाली. पहिल्या पाच विद्यार्थी व विद्यार्थिनींना पारितोषिक व मेडल देऊन गौरवण्यात आले. चार ग्रुपमध्ये ही स्पर्धा झाली. एकूण 50 पुरस्कार देण्यात आले. श्रीनाथ रियालिटीचे संचालक रामेश्वरजी मालाणी व येस बँक नाशिक रोड यांचे मोलाचे सहकार्य लाभले व अनेक दानशूर व्यक्तींनी दान केले.
तसेच यावेळी माजी अध्यक्ष मधु जाजू यांनीही मनोगत व्यक्त केले.
मंडळाच्या वतीने ज्यांनी ज्यांनी आम्हाला डोनेशन दिले, हेल्प केली, शाळा प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी आणि पूर्ण ज्या ज्या स्कूल पार्टिसिपेट झाले त्यांचे आम्ही मनपूर्वक अभिनंदन करत आहे आणि आभार करत आहे. आणि असंच आम्हाला नेक्स्ट सपोर्ट द्या, हीच आमची विनंती.
मंडळाच्या प्रोजेक्ट टीमच्या सक्रिय सदस्य जयश्री लाहोटी यांनी या उपक्रमाची माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
हमें कम न समझे, हम कदमों से नहीं हौसलों से उड़ा सकते हैं. हम कदमों से नहीं हौसलों से उड़ा सकते हैं. धन्यवाद.
प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या श्रीनिवास लोया यांनी उपक्रमाचे कौतुक करत आपले मनोगत व्यक्त केले.
रुचिका महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज रोजी रन फॉर फन 2024 ही संपन्न झालेले आहे. एकूण आपल्या विभागातील 19 शाळांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आणि जवळपास 1700 विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेऊन अत्यंत चांगलं यशस्वी हा कार्यक्रम केलेला आहे. रुचिका महिला मंडळाचं फार मोलाचं सहकार्य याच्यामध्ये आम्हाला मिळालेलं आहे.
रन फॉर फन यशस्वी करण्यासाठी प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीचे श्रीनिवास लोया, श्रीनाथ रियालिटीचे संचालक रामेश्वर मालानी, येस बँक नाशिक रोड यांचे मोलाचे सहकार्य लाभले. रन फॉर फन यशस्वी करण्यासाठी रुचिका महिला मंडळाचे अध्यक्ष हेमा बुब, सदस्य कल्पना लोया, पुष्पा राठी, मधु जाजू, सुनीता केला, जयश्री लाहोटी, सीमा कलंत्री, पुष्पा लाहोटी, नितिका मंत्री, आरती भट्टट, सरला भुतडा, राखी लोया, मनीषा भरडिया, सरला कलंत्री यांनी स्पर्धा यशस्वी होण्यासाठी मेहनत घेतली. त्यांना प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन श्रीनिवास लोया, गायकवाड, झनकर, अजित भालके मॅडम यांनी सहकार्य व मार्गदर्शन केले. सचिव विजय चोरडिया, उपाध्यक्ष बोराडे, सहसचिव अरविंद क्षीरसागर व सर्व ट्रस्टी यांच्या उत्कृष्ट नियोजनामुळे ही स्पर्धा यशस्वी पार पडली. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी देवीदास पाटील, नाशिक रोड.